नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. महाराष्ट्रात पुढचे 48 तास महत्वाचे. या भागात कोसळणार जोरदार पाऊस. पाहूया आजचा आणि उद्याचा हवामान अंदाज. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. महाराष्ट्रात पावसाचे दिवस असून जोरदार सरींनी राज्याला ओलचिंब केलं आहे. या पावसाने राज्यातील शेतकरी सुखावला असून आगामी जुलै महिना पावसाचाच राहणार आहे. तर पुढचे 2 दिवस पावसाच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरणार आहेत. मराठवाड्यात तुरळक ठिकाणी तर कोकण आणि गोव्यासह मध्य महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. आज जालना, परभणी तर उद्या धुळे आणि नंदुरबार तसेच नाशिक जिल्ह्याच्या घाट विभागात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाच्या सोसाट्याच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच उद्या रत्नागिरी, पुणे व कोल्हापूर जिल्ह्याचा घाट विभाग येथे तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर उर्वरित राज्यात पुढील 48 तासात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पुणे शहर व परिसरात पुढील काही दिवस आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता असून आज अति हलक्या स्वरूपाचा व उद्या परवा हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. तसेच मुंबईमध्ये मान्सूनचा दीर्घकाळ कमकुवत कालावधी राहील अशी शक्यता हवामान खात्याने म्हटले आहे. पुढील आठवड्यात मुंबई शहर, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यांमध्ये हलक्या सरींचा अंदाज आहे. संपूर्ण आठवड्यात मुंबई शहरात मध्यम आणि मुसळधार पाऊस पडला नाही. तसेच हवामान विभागाच्या माहितीनुसार कोकण आणि गोव्यामध्ये पुढील काही दिवस बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आज आणि उद्याही पावसाच्या सरी कोसळणार आहेत. मराठवाड्यातील काही जिल्ह्यात पुढील काही दिवस तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता पुणे हवामान विभागाने व्यक्त केली आहे. तर मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, ताशी 30 ते 40 किमी वेगाने वारे वाहतील आणि हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे असे मुंबई IMDने म्हटले आहे. विदर्भात 48 तासात पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. पुढील 48 तासात अमरावती, भंडारा, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पुढील 24 तासात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता देखील हवामान विभागाने वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्रात त्यानंतर पुढील काही दिवस बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.